हा मित्रांनो,
तर नमस्कार मित्रांनो. काल साऊ, पिकू आणि आम्ही सर्व जे नाशिकला गेलो होतो पिकूला आणि साऊला शॉपिंग करण्यासाठी आणि दिवाळीचे कपडे घेण्यासाठी, तर थोडीशी गडबड झालेली आहे. त्याच्यामधले जो पिकूला जे टॉप घेतलेले होते ते पिकूला साईजला कमी आलेले, छोटे झाले ना, खूप छोटे झाले का? मग आता काय, आता कुठे चाललोय?
परत तिकडच.
काय करण्यासाठी?
कपडे घ्यायला.
परत चेंज करण्यासाठी. तर बघू आता आम्ही ते चेंज करण्यासाठी चाललोय, तर ते चेंज करून देता का नाही.
आईला सावला उल्लू बनवला आम्ही.
सावला काय केलं?
उल्लू.
सावलाने घेतलेलं नाही आज सोबत. तर सावला सांगितलंय की जरा बाहेर चाललोय. तर पुढं मम्मी पण आहे ना, तर आता पुढे पिकूची मम्मी पण आहे, पिकूच्या मम्मीला पण घेऊन जाणार आहे.
टाका.
तर जायचं का मग? जायचं का मग?
हा, मम्मी
चलो. चलो, हे पकड तुझे कपडे हातात. काय कर,
आता आम्ही मम्मीकडे चाललोय.
आता कुठे चाललोय?
मम्मीकडं.
मम्मीकडं.
हा,
मम्मी कुठे आहे?
मी मध्ये घुसला. मी मध्ये चालली.
आता पिकूची मम्मी पण आलेली आहे. कुठे चाललोय आता?
शालीमारला.
कशासाठी?
पिकूचे कपडे चेंज करण्यासाठी.
चलायचं का मग आता?
हो.
हा
चलो.
पप्पा, आपल्याला गाडी उभी आहे.
काय करायचं आहे?
गाडी उभी आहे मी.
कार घेतल्यावर?
हा, बाबूला घेऊ.
मित्रांनो, पिकूला आहे बघा अशी कार पाहिजे, म्हणजे ती तिचं म्हणणं आहे का मी त्याच्यामध्ये मग उभी राहील असा. अच्छा,
बाबूला बी उभी करे.
बरं ठीक आहे.
आता झाली शॉप.
आलो होतो आम्ही चेंज करण्यासाठी. झालंय का चेंज?
हा हा हा.
केलंय ना? दुसरं घेतलंय का? दुसरं आवडलं का मग?
मला ना फक्त ना हे आवडलं.
काय आवडलं? काय आवडलं? बापरे, हे टेडी बिअर वाला घेतलंय का?
अरे हेच आवडलं मला.
छान आहे का ते?
ब्लॅक वाला नाही आवडलं का?
ते नाही आवडलं.
जायचं का मग आता?
हा.
आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय?
आता मला ना माझ्या बॅगला ना काय लावायचंय
काय लावायचंय? बापरे, माझ्या बॅगला काय लावायचं? काय लावायचंय?
इच्छा.
इथे.
किचन.
अच्छा, पिकूच्या बॅगला आता इथे किचन घ्यायचंय, तर आता मी किचन घ्यायला जाणार आहे.
चलो.
सकाळीच घेतली.
ओके ना?
हो.
जायचं का मग आता?
हा.
चलो.
मम्मीला कंदील बी या.
मम्मीला काय घ्या?
कंदील.
आपल्या घरात.
तर आता पिकूला इथे किचन घेण्यासाठी आलो होतो. काय घेतोय आता?
किचन.
काय घेतलंय बघू.
किचन.
कसं आहे मला बघू.
घरे.
इथे किचन घेतलंय, बघू मला किचन कसं आहे. दोन घेतले ना, एक सावला पण आहे ना?
नाही.
एक सावला पण द्यायचा.
माझ्या बॅगला लावायला.
एक तुझ्या बॅगेला, एक सावच्या बॅगेला.
ते लागवत नाही ते.
हा.
ते लावत नाहीये.
बघू मला कसं आहे ते, कसं आहे मला दाखव.
दोन तुम्हाला तुमच्या बॅगला लावा.
तुला नको का? पिकूला राग आलाय खूप आता, तिचं ते किचन घेऊन टाकले एक असे. तर आता पिकूच्या बॅग साठी किचन घेतलेलं आहे. खुश आहे ना? छान दिसतंय का?
हा.
आवडलं ना तुला?
हा. मी बॅग बी घेतली होती इथूनच.
तर आता पिकूच्या बॅगला किचन बसून झालेलं आहे, कपडे घेऊन झालेले आहे आणि फायनली पाणीपुरी खायला आलेलो आहे. ही कोणती आहे? चीज आहे का? चीज पाणीपुरी.
हा.
आणि ही कोणती आहे? शेवपुरी.
शेवपुरी.
तुला आवडते का?
मला ही आहे.
चीज चीजवाली सांगितली का तू?
हा. हा.
अच्छा. तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी पोहोचलोय. पोहोचलोय का?
हा.
दमलोय का?
मी नाही जमली.
तो नाही दमलाय, मी दमलोय बाबा खूप. तर खूप दमलोय. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Welcome.